नमस्कार गाईज, आणि तुमचं स्वागत आहे.
नमस्कार मंडळी, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवरती.
हम्म.
तर मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं माझं पॉकेट हरवलंय. तर ज्या दिवशी आम्ही मुंबईला यायला निघालो ना, त्याच दिवशी आम्हाला पॉकेट भेटला असा फोन आला.
पकड पकड.
तर ही स्टोरी ना खूप ही आहे, इंटरेस्टिंग आहे.
इंटरेस्टिंग आहे की पाकिट कसं भेटलं ते,
तर कसं भेटलं तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला पण म्हणजे असं वाटेल की ही एक सर्कलच आहे बघा. असा सर्कल गोल फिरून ना शेवटी आमच्याकडेच आलं.
कसं पाकिट आमच्याकडे आलं वापस.
आणि कसं आलं ती स्टोरी तुम्ही पूर्ण ऐका, म्हणजे व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला समजेल.
खूप इंटरेस्टिंग आहे, फुल व्हिडिओ बघा.
खूप इंटरेस्टिंग आहे आणि आम्हाला पण विश्वास बसत नाही.
आणि तुम्हाला मी
आम्ही तर आशा सोडलीच होती की आम्हाला पॉकेट भेटेल म्हणून, पण देवाची कृपा आहे बघा.
हम्म.
मी एवढं मुंबईवरून देवाला गे जाते ना दरवर्षी, म्हणजे दरवर्षी नाही, गेल्या वर्षापासून मी जाते. तर बघा देव देवाने काही वाईट केलं नाही आमच्यासोबत. आमचं पॉकेट शेवटी आम्हाला भेटलं.
हम्म, बरोबर.
तर आता मी तुम्हाला सांगते माझं पॉकेट कसं भेटलं, काय भेटलं, ती पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघा.
तर आता आम्ही सांगतो स्टोरी टाईम कसं भेटलं ते सगळं. तर आम्ही जेव्हा घरी यायला निघालो, बसलो ट्रॅव्हल्समध्ये, आणि आम्ही थोडंसं म्हणजे मूड ऑफच होता की पाकिट म्हणजे म्हणजे असं कसं कसं तरी वाटतं ना, आपली गोष्ट आपण चोरी चोरीला गेली अँड ऑल, आणि आपल्याला काय
हो. हम्म, चोरीला गेली आम्हाला म्हणजे असं करमतच नव्हतं.
करमत नव्हतं तेव्हापासूनच, तीन तारखेपासूनच आमचं तीन तारखेला हरवलं होतं पाकिट.
हा.
मग नंतर आम्ही बसलो वगैरे आणि गाडी ना पूर्ण पुढे गेली, फलटणच्या पण पुढे ते घाट लागतो, ते घाटामध्ये गाडी पोचली होती.
हम्म.
आणि त्याच्या आधी घाट घाटाला पोचायच्या आधी आम्हाला आलेला एक कॉल.
फोन
तो कॉल होता माझ्या आत्याचा, आत्याच्या मुलाचा.
आत्याच्या मुलाचा, म्हणजे हिच्या माझ्या नंदेच्या मुलाचा.
हा, आणि तो बोललाय की तुमचं पाकिट सापडलेलं आहे. आणि मी म्हणलं तुला कसं माहिती, आणि तुला म्हणजे तू कसं काय सांगतोय हे, तुला कसं कळलं,
हा, आम्हाला थोडं आश्चर्य वाटलं, अरे माझं पॉकेट तर गावी म्हणजे गावी हरवले आणि इकडे कसं समजलं?
भांडुपला कसं समजलं, म्हणजे भांडुपला मुंबईला मुंबईला कसं समजलं, आम्ही असं एकदम शॉक झालो होतो.
हा, भांडुपला कसं समजलं? आम्ही भांडुपला मुंबईला, हा मुंबईला कसं समजलं? म्हणजे आम्ही पण शॉक झालो ना.
मग मी तर शॉकच होती, पण मी जास्त खुश झाली होती, एक्साइट.
हो, ही खुश झालेली आणि मी पण खुश झालेली. पण ते गाडीमध्ये मला जरा असं उल उलटीसारखं होतं ना, त्याच्यामुळं मी अशी पडलेली गप्प, बोलायची पण इच्छा होत नव्हती, म्हणून म्हटलं गुड्डूला तूच बोल फोनवरती.
मोशन सिकनेस होतोच. आणि हां हम्म. मी बोलली आणि मी एकदम शॉक होती. तो तो बोलला मी नंबर देतो, त्या नंबरवरती फोन कर आणि ते तुला सांगतील कसं साप पा सापडलं पा पाकिट वगैरे.
हम्म.
आणि मी लगेच तो नंबर लिहून घेतला फोनमध्ये, लगेच कॉल केला त्यांना. तर कॉल दोन वेळा लागला नाही. हा, म्हटलं म्हणजे एवढी एक्सायटेड आहे मी.
काय झालं मेन गोष्ट काय झाली ना, ती तिथं ना नेटवर्कच नव्हता.
आणि घाटामध्ये नेटवर्क नसतं माहिती आहे तुम्हाला.
हो, आणि आम्हाला तर बाबा फोन का लागना, पॉकेट माझंच आहे की नाही हे कन्फर्म करायचं होतं ना.
जाऊ दे, ते जाऊ दे. हम्म म्हणजे आम्ही मी मी तर खूपच रेस्टलेस झाली होती आणि मी ना
हा हा आणि झालं असं की फोन पण लागत नव्हता, त्याच्यामुळे अजून आम्हाला टेन्शन येत होतं.
हां तर मग नंतर काय आलं की मी फोन केला आणि ते बोलले तुमचं पाकिट आहे ना तुमच्याच गावचा देवापूरला राहतात ते, त्यांचं स्टॉल आहे तिकडेच बाजूला पडलेलं भेटलेलं आहे. आणि मग मी एवढी खुश झाली की आमच्या गावच्यांनाच भेटलेलं आहे पाकिट.
कारण की यात्रेमध्ये ते स्टॉल लावतात ना, भेळ भेळ भेळचं स्टॉल लावतात, त्यांनाच माझं पॉकेट भेटलं.
हम्म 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 मग नंतर ना आम्ही नाव वगैरे विचारलं त्यांचं की कोणाकडे भेटलंय. आणि मग नंतर आम्ही ना मावशीला फोन केला गावी आणि मामाला की जाऊन पाकिट घेऊन या. त्यांना मी सगळं डिटेल्स सांगितलं, नाव वगैरे. ते गेले घ्यायला पाकिट आणि तेव्हा पण नेटवर्क नव्हतं घाटामध्ये बिलकुल. मी तर रेस्टलेस झाली होती की विचारलं की आपलंच पाकिट आहे ना, त्यामध्ये पैसे आहेत की नाही, डॉक्युमेंट्स आहेत की नाही सगळे. मग नंतर मावशीने फोन केला.
नाही नाही, रडायचं नाही, लागलं डोक्याला.
तिचा मूड लय खराब आहे.
हम्म.
पेसिफायर दे तिला.
सोनू हिला घे ना जरा, घे ना, दे.
पेसिफायर दे.
हा धर. नाही तिला घे जरा वेळ करू दे एवढा व्हिडिओ, जा तिकडे घेऊन, तिकडे जा बेडरूम मध्ये घेऊन थोड्या वेळ.
नको.
हम्म धर ही फेसिफायर आणि घेऊन जा तिकडं.
चल चल चल. तिथे जाऊ.
काहीच करू देत नाही, मधी मधी लय रडत राहते. हा
तर मग नंतर ना आम्हाला मावशीचा फोन आला की पाकिट आपलंच आहे. मग तेवढं एवढं बरं वाटलं भाई
हा त्या डॉक्युमेंट्स वगैरे बघितले तर सगळे डॉक्युमेंट्स आमचेच निघाले ना होते.
होते.
हा
आणि मग नंतर पैशाचं एक रुपया पण ठेवला नव्हता चोरांनी, एक रुपया पण नाही.
एक रुपया सुद्धा नव्हता. हम्म.
कॅश तर काढलीच काढली, चिल्लर पण नाही ठेवली त्या चोरांनी, एक रुपया पण नाही ठेवला.
हम्म. हम्म. त्यांना काय पैसे काढून घेतलं आणि पॉकेट फेकून दिलं.
ऑफकोर्स नाही ठेवणार चोर, फेकून दिलं. आणि नशीब त्यांना भेटलं आमचं पाकिट, निघाले.
हम्म. आणि ते आमच्याच गावातले निघाले बघा.
आणि त्यांनी सांगितलं असेल पोलिसांना, आणि त्या पोलीस आहे ना
हा ते डॉक्युमेंट्स बघून त्यांनी, कारण की ज्यांना पॉकेट सापडलं ना त्यांचे नातेवाईक ना आम्ही ज्या एरियात राहतो ना तिथेच राहत होते, है ना, असंच ना. मग कसं ही बोलत होती फोनवर, हिला माहिती आहे या, कारण की मी बोलत नव्हती फोनवर.
तसं नाहीये, मी सांगते मला जास्त ज्यांना भेटलं ना ते पोलिसाचे ओळखीचे होते देवापूरला.
हम्म.
मग त्या पोलिसांनी ना ते त्यांचे नातेवाईक आहेत, सासरवाडी आहे त्यांची भांडूपमध्ये, मुंबईमध्ये.
हम्म.
मग त्यांनी काय केलं, ते सांगितलं सुर्वे चाळ जा, त्यांना सांग की तुमचं पाकिट सापडलंय असं. दोन पोरं सांगितलं असं त्यांनी.
पोलिसांनी. मग ते दोन पोरं गेली तिकडेच चा चाळीच्या इथे, चाळीच्या आधी ना एक बौद्ध विहार आहे तिकडे ना माझे मामा बसले होते, आत्याचे मिस्टर.
माझ्या नंदेचे मिस्टर बसले होते, हिच्या मामाच, हा माझ्या नंदेचे मिस्टर बसले होते.
हम्म हां, मग नंतर त्यांनाच बोलले की हे दीपक ठो सुर्वे चाळ कुठली आहे दीपक ठोकळे. ते बोलले अरे हे तर बोल.
हे तर माझेच मेहुणे आहेत. <laughs> असं बघा किती कोइन्सिडेंट झाला ना, <laughs> कोइन्सिडेंट झाला.
मग त्यांनी सांगितलं हे तुम हां एकदम कोइन्सिडेन्स झाला. ते बोलले की हे तुमचं पाकिट सा सापडलंय आम्हाला गावी.
हा
मग ते नंतर मग मामानी त्यांच्या मुलाला फोन केला रोहितदादाला, आणि रोहितदादानी आम्हाला फोन करून सांगितलं.
हा
मग नंतर आम्हाला असं कळलं, पाकिट घेतलं, मग असं फुल राऊंड कम्प्लीट.
हा <laughs> पूर्ण सर्कलच झाला बघा, फिरून फिरून पूर्ण माझ्याकडेच आलं पॉकेट नंतर.
हम्म
आणि ज्या एरियात राहतो ना आम्ही त्या एरियातच त्या जिथे आम्ही कंप्लीट केली ना गावी, तर ते त्या पोलिसांची सासरवाडी पण ज्या एरियात मी राहते ना तिथेच आहे.
हम्म हम्म हम्म
जेव्हा आम्ही कंप्लीट करायला गेलतो गेलतो ना तेव्हाच ते पोलीस आम्हाला बोललेले, अरे तुम्ही म्हणजे आम्ही भांडुपला राहतो ना, तुम्ही भांडुपला राहता का?
बोलले की आम ओळखीचंच आहे आमचं. हम्म
तर माझी सासरवाडी पण तिकडेच आहे त्या एरियामध्ये. तर म्हटलं मला काही एवढं माहिती नाही. बघा असा कोइन्सिडेंट झाला. आणि नंतर मग आमचे नातेवाईक पण निघाले ते. माझी चुलत बहीण आहे ना, ती त्यांच्याच घरात दिलेली आहे.
हम्म
त्यांनी आम्हाला सांगितलं ना त्यांचं नाव वगैरे, मग आम्ही लगेच ओळखलं, म्हटलं माझी चुलत बहीणच आहे ती. असं
मग ठीक आहे, असं करून पाकिट सापडलं.
सापडलं,
आणि एक मोठा लेसन शिकलो आम्ही की कधी पण जास्त पैसे घेऊन अशा गर्दीच्या ठिकाणी जायचंच नाही.
शिकलो बाबा, बाहेर जायचं नाही.
म्हणजे तुम्ही आता म्हणजे असं तुम्ही जाताय कुठे फिरायला तर तुम्ही प्लीज असे हजार रुपये घ्या आणि ऑनलाईन करा पेमेंट, कारण की आता सगळीकडे असतं पेमेंट करायचं ऑप्शन.
हम्म हो करा हो, असतंच आता स्कॅनर वगैरे असतोच ते, तसं पेमेंट केलं तर चालेल, वाटलंच तर एक दोन हजार रुपये संग ठेवा पॉकेटमध्ये.
आणि ते पण इतकं स्वतःच्या पाकिटामध्ये ठेवा आणि एकदम काळजी घ्यायची स्वतःच्या पाकिटाची.
हम्म हो,
म्हणून म्हणजे असं ना, हे मम्मीचं कसं झालं की कोणीतरी डोळाच ठेवतो त्याच्या पाकिटावरती.
डोळाच ठेवलेला या,
आणि कसं त्या चोर लोकांना डोळा ठेवतात जत्रेमध्ये, कारण की जत्रेमध्ये कसं आपण एकदम
डोळा ठेवूनच करतात बघा. हो, आणि काय काय तरी घ्यायला लागलं ना आपण पॉकेट बाहेर काढतो, आणि ती पॉकेट बाहेर काढल्यामुळे बरोबर चोर डोळा ठेवतो,
हां हां आणि नंतर काय झालं मग सो लोक काय करतात, डोळा ठेवतात. आणि आपण कसं ना जत्रेमध्ये लय खुश असतो ना, असं फिरतोय फिरतोय आपलं लक्षच नसतं.
खुश असतो आपण, एन्जॉय करायचं. <laughs> आपलं ध्यान काय असतं, एन्जॉय करायचा, हे घे ते घे, त्याच्यामध्ये आपण सगळं विसरून जातो.
मग ह्याचा फायदा चोर लोक घेतात, म्हणून लय बेकार आहे ते चोर लोक.
हा, चोर लोक घेतात. आणि असे मोठ्या मोठ्या यात्रेमध्ये ना हमखास चोर असतात.
हम्म.
म्हणून अशा मोठमोठ्या पाट्या पण लावलेल्या असतात की तुमच्या सामानाची काळजी घ्या, पैशाची काळजी घ्या, दागिन्याची काळजी घ्या आणि स्वतःची पण काळजी घ्या. तरी पण आपण लहान पोरांची पण काळजी घ्या, पण आपण काय ते एवढं लक्ष देत नाही, जत्रेमध्ये एकदम नादवून जातो आपण.
आणि स्वतःच्या लहान पोरांची पण.
<laughs>
मग असं करायचं नाही आतापासनं. आता मम्मी तर करणार नाही.
आता तर मला बाबा असं बघ शिकले मी, खडा कानाला खडा.
कानाला खडा बसला, कानाला खडा.
तर <laughs> तर बघा एवढं माझं पॉकेट गेलं, डॉक्युमेंट्स गेले, तरी मी लगेच त्यांच्या हिच्या पप्पाला सांगितलं, पण तिचे पप्पा मला एका शब्दाने पण ओरडले नाहीत. एका दुसऱ्या नवरा असता तर बायकोला किती ओरडला असता, गेलीच माहेरी जत्रेला नादवून एवढं पैसे हरवलंस, डॉक्युमेंट्स हरवलंस, आता मला काही सांगायचं नाही, जेवढं पैसे गेले तुझ्या बापाखंड घेऊन ये, असा एखादा नवरा बोलला असता. पण माझा नवरा अजिबात मला एका शब्दाने सुद्धा ओरडला नाही.
बोलास.
फक्त त्यांनी एकच शब्द केला, तुम्ही तुम्ही तिघी ठीक आहे ना, बस, पैसे गेलेले त्याची मला फिकीर नाही, तुम्हाला काय नाही झालं ना, बस झालं. असं.
तर मग ही होती स्टोरी टाईम. जर व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हां,
आणि आज मम्मीने बनवलेलं आहे
बटर चिकन.
बटर चिकन. आम्ही बटर चिकन खाणार आणि झोपणार.
हो, आम्ही ज्या दिवशी मुंबईला आलो ना त्या दिवशी म्हणजे चार दिवस झाला आम्ही मुंबईवरून येऊ, काय गावावरून येऊन मुंबईला.
<laughs>
पण काय झालं, मी काही व्हिडिओ बनवला नाही, कारण की घर चार दिवस बंद होता ना, त्यामुळे सगळी साफसफाई वगैरे करायची होती ना, म्हणून मी काही व्हिडिओ बनवला नाही. तर साफ किंजूला बघत बघत सगळी साफसफाई करायची म्हटलं ना, दोन तीन दिवस जातातच त्याच्यामध्ये मला. तर तुम्ही व्हिडिओला लाईक पण करत नाही, लाईक तरी करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. खूप मेहनत लागते व्हिडिओ बनवायला, आणि प्लीज जरा सपोर्ट करा. तर चला बाय.
चला तर मग बाय, असंच भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
आणि आमचे ब्लॉग बघत राहा, व्हिडिओ बघत राहा, आणि मेन म्हणजे लाईक तर करा कमीत कमी,
हा बाय बाय. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि काय करायचं, कॉमेंट पण करा.
<laughs> शेअर आणि कमेंट पण करा, पण चांगली करा, कारण की कमेंट वाचून पण टेन्शन येतं. चांगली करा कमेंट.
एवढं काय नाही, करा तुम्हाला जे लिहायचं ते लिहा.
हां.
चला बाय.